मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील म्हसवड येथील सरस्वती विद्या मंदिर आणि ज्युनियर कॉलेजमध्ये शनिवार दिनांक आठ मार्च रोजी महिला दिनानिमित्त महिला आणि शिक्षकांचा गौरव करून जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष हिरालाल शेटे आणि सचिव उमा शेटे यांच्या हस्ते महिला आणि शिक्षकांचा श्रीफळ, शाल, पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला आहे. समाजात स्त्री भ्रूण हत्या, बालविवाह आजही केले जात आहेत. यामुळे समाजातील मुलींचा जन्मदर कमी होत चाललाय. बालविवाहामुळे मुलींवर खेळण्या बागडण्याच्या वयात संसाराची जबाबदारी पडत आहे. यामुळे अशा स्वरूपाची प्रवृत्ती समाजातून नष्ट व्हायला हवी, यासाठी जनजागृती व्हावी या दृष्टिकोनातून सरस्वती विद्या मंदिर आणि ज्युनियर कॉलेजमध्ये जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. संस्थेच्या सचिव आणि मुख्याध्यापक उमा शेटे महिला दिनानिमित्त मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, महिलांनी ठरवलं तर कोणत्याही गोष्टी साध्य करू शकतात. यावर विद्यार्थ्यांना अनेक उदाहरणे सांगून मार्गदर्शन केले. उमा शेटे पुढे बोलताना म्हणाल्या, आज महिला पुरुषांच्या पुढे जाऊन कार्य करत असल्याचं सांगितलं. शेवटी शाळेचे शिक्षक उबाळे सर यांनी महिलांचं महत्त्व सांगून कार्यक्रमाचा समारोप केला. यावेळी महिला आणि पालक, शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.